नमस्कार, मी सागर देशमुख. D nine news चॅनलच्या माध्यमातून आपण आज शेतकऱ्यांसाठी पॉडकास्ट तयार करतोय. सध्याच्या महाराष्ट्रात जे चाललेली कृषी मंत्री किंवा शेतकऱ्यासंबंधात जे विषय असते महाराष्ट्रभर, त्या विषयासाठी बोलण्यासाठी आपल्याकडे प्रमुख पाहुणे म्हणून दैनिक आनंद आनंदनगरीचे सध्याचे तालुका प्रतिनिधी व मागील पस्तीस वर्षापासून ज्यांचा एक पत्रकार संघटनेमध्ये एक दबदबा, एक त्यांच्या विचाराचा मागच्या पस्तीस वर्षापासून त्यांनी जे त्यांच्या अनुभव घेतले, ज्या शेतकऱ्यांचा असेल, सामाजिक असेल, आर्थिक असेल, शैक्षणिक असेल, त्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या बाजू त्यांनी प्रशासनापर्यंत मांडले, असे रवींद्र सर लोखंडे सर आज आपल्यासोबत आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
आज आपण D9 News चॅनलच्या माध्यमातून एक शेतकऱ्यांसाठी एक पॉडकास्ट घेतोय. सध्याची परिस्थिती बघता कृषी मंत्री म्हणजे तुमच्या नेमकं थोडक्यात सांगा, कृषी मंत्र्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
कृषी मंत्री म्हटलं तर पहिले हसू येतं, कारण त्याला कृषी मंत्री म्हणावं का रमी मंत्री म्हणावं हेच कळत नाही. आज राज्यामध्ये शेतकऱ्यांवर, काही भागातल्या शेतकऱ्यांवर आसमानी सुलतानी असं संकट आलेलं असताना अधिवेशनात हा मंत्री रमी खेळण्याच्या गेम मध्ये गुंतलेला आहे. मग याच्याकडून शेतकऱ्यांनी काय घ्यायचं? मग किमान त्यांचं नाव बदलून कृषी मंत्र्याऐवजी रमी मंत्री ठेवा आणि सर्व शेतकऱ्यांना रमी खेळायला लावा आणि त्यांच्याजवळ जे आहे थोडंफार त्याची राख रांगोळी करायला लावा. निषेध करतो मी त्या मंत्र्याचा.
खरं तर आज महाराष्ट्राला लाजवेल अशी घटना झालेली, म्हणजे ज्या तालुक्याचं ते प्रतिनिधित्व करता त्या तालुक्यामध्ये जवळपास एक ते दीड लाख पर्यंत मतदार आहे आणि तो त्या मतदाराचाच नाही तर पूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा तो एक अपमान आहे. कृषी मंत्रीची सध्याची चाललेली परिस्थिती, शेतकरी हवालदिल झालाय, सगळ्या गोष्टी होतोय, परेशान झालाय आणि त्याच्यात खरं तर आपले मंत्री महोदय रम्मी घेऊ लागले. काय वाटतं तुम्हाला की ज्या मंत्री महोदयांना तिथं रम्मी सर्कल म्हणजे रम्मीचा जो गेम खेळला असेल तो नेमका कशासाठी खेळला असेल? काय शेतकऱ्यांची त्यांना कर्जमाफी करायची म्हणून ते रम्मी घेऊ लागले का काहीतरी आर्थिक संकटात सापडले?
मला बघा, मला तर असं वाटतं की हा जो कृषी मंत्री आहे हा त्या त्या पदाच्या लायकच नाही. कारण जेव्हापासून या व्यक्तीला मंत्रीपद मिळालं, कृषी मंत्रीपद मिळालं, तेव्हापासून हा माणूस सतत वादग्रस्त ठरलेला आहे. शेतकऱ्यांच्या विरुद्ध बोलणे, शेतकऱ्यांना आदवा तदवा बोलणे. आता याचा कळस म्हणजे आता हा रमीचा प्रकार. त्या विधान भवनामध्ये प्रश्न, शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते लावून धरण्याऐवजी ही व्यक्ती आपल्या मोबाईलमध्ये रमी सर्कल पे आओ, अरे रमी सर्कल पे काय को बोलाता, अरे हमारे खेत के बांधे पे आओ बोलना, हे म्हणायला पाहिजे. आता शेतकऱ्यांना हे म्हणण्याची वेळ आली की आम्हाला रमी सर्कलवर बोलू नको, तू आमच्या बांधावर ये.
तर एवढा निर्लज्जपणा आणि इतका जर या निर्लज्जपणाचा कळस होत असेल तर मला नाही वाटत की महाराष्ट्र सुधारेल म्हणून.
खरं तर आता ते दंगली सर्कलवर खेळले म्हणून छावा संघटनेच्या नेत्यांनी निवेदन देण्यासाठी गेले होते. निवेदन हे सुद्धा अजित पवार गटाचे वरिष्ठ मंत्री सुनील तटकरे साहेब यांना ते निवेदन द्यायला गेले होते.
बरोबर
पण मग त्या निवेदन देताना त्यांनी ज्या पद्धतीने अमानुष ह्या पद्धतीने मारहाण केली, काय वाटतं तुम्हाला की शेतकऱ्यांनी आवाज उठवायचा का नाही उठवायचा?
बरोबर आहे. मला एक गोष्ट पहिली सांगा की या आंदोलनकर्त्यांनी त्यांना काय सप्रेम भेट दिलं? पत्ते, पत्त्यांची ते सप्रेम भेट दिले की हे पत्ते त्यांच्यापर्यंत पोहोचवा. जर अशा प्रकारे निवेदन निवेदनाद्वारे पत्ते जर शेतकरी देत असतील आणि त्याच्यावर जर इतका अमानुषपणे त्या कार्यकर्त्यांवर हल्ला होत असेल तर मग या पूर्ण महाराष्ट्रभर जे पत्ते जुगार क्लब चालतात यांना कोणती शिक्षा करायला पाहिजे?
बरोबर.
त्यांना शिक्षा करायला पाहिजे ना. का जे एखादी अं, आम्ही आपण पत्रकार मंडळी जे आहे ते आपण आरसा दाखवण्याचं काम करतो लोकांना की बघा काय चाललं ते. मग हे करत असताना जर अशी गोष्ट आपल्या निदर्शनात आली तर ती आपण सोडणार नाही, त्याचं जाब आपण विचारणार. मग आपण त्या गोष्टीचा जाब विचारणं म्हणजे आपल्यावर हल्ला होणं हे किती दुर्दैव आहे.
खरं तर आता ह्या याच्यातून एकच लक्षात येत आहे की कृषी मंत्री हा महाराष्ट्राला आतापर्यंत जर भेटलेला कृषी मंत्री म्हणजे सबसे फेल असं वाटतंय.
बरोबर आहे, अगदी वाद सुरुवातीपासून वादग्रस्त.
आता जर आपण बघितलं तर ह्या वर्षी मे महिन्यामध्ये अवकाळी पाऊस झाला, शेतकरी परेशान झाला.
बरोबर
नंतर मे मध्ये पाणी पडल्यानंतर, पाऊस पडल्यानंतर जून मध्ये पाऊसच नाही पडला.
बरोबर आहे.
विदर्भ असेल, महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी दुबार पेरणी करावी लागली. मंत्री महोदय त्याच्यावर तर काहीच बोले ना.
बोलण्यासाठी तेवढा अभ्यास लागतो आणि हा कृषी मंत्री मला नाही वाटतं याचा कुठं कुठला काही शेतीबद्दलचा अभ्यास आहे किंवा शेतकऱ्याबद्दलचा अभ्यास आहे किंवा संकट आलं, शेतकऱ्यांवर संकट आलं तर काय आपण मार्ग याच्यावर काढायला पाहिजे, या बाबतीत या मंत्र्याला काहीच कळत नसावं. म्हणून त्या अधिवेशनात शेतकऱ्यांचे प्रश्न लाव लावण्याऐवजी हे रमी खेळत बसतात. म्हणजे तेवढा टाइमपास. विधानसभेत तर विधान भवनात तर बसायचंच आहे, मग रिकामं एक तर आपल्याला कळत नाही काही, मग काय करायचं, चालू आपली रमी,
मग आता शेतकऱ्यांनी पण रमीत खेळायची का?
असं त्यांचं मत असावं कदाचित, पण ते दुर्दैव होईल.
बरोबर.
आज जे मोठे मोठे सेलिब्रिटी जंगली रमी पे आवना महाराज हे म्हणणारे जे आहे ना, पहिले तर यांचे धिंडोडे काढून यांना गावभर मिरवायला पाहिजे. यांना लाखो करोडो रुपये याच्यातून मिळतात जाहिरातीपोटी, पण गोर गरीब शेतकरी, लहान लहान मुलं त्यांच्याकडे अट्रॅक्ट होऊन या या फालतू जुगाराकडे वळत आहेत. हे चुकीचं आहे.
खरं तर सांगायचं की मी काल सोशल मीडियावर एक पोस्ट बघितली, कृषी मंत्री म्हणजे आतापर्यंत सगळे सेलिब्रिटी त्याचं प्रमोशन करत होते, पण ज्या शेतकऱ्या लोकांना आतापर्यंत की जे अशिक्षित लोक होते त्यांना रम्मी सर्कल माहित नव्हतं, ते जर माहीत करून त्याचं काम केलं असेल तर आपले मंत्री मोदी म्हणजे त्यांनी प्रमोशनच करून टाकलं थोडक्यात सांगायचं जर म्हटलं तर त्याचं.
मंत्री महोदय, बरोबर बरोबर.
आणि आताची सध्याची स्थिती आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा गाजलेला विषय म्हणजे शेतकऱ्यांना लागणारा विषय जो आहे युरिया.
बरोबर.
युरियाचा विषय असा आहे की नेमकं काय युरिया उपलब्ध होत नाही,
हे बघा, शासनाचं धोरण होतं, शासनाने जाहीर केलं होतं की शेतकऱ्यांना बांधाऱ्यावर खत मिळेल. अहो बांधाऱ्यावर तर सोडाच, त्या दुकानात जाऊन सुद्धा मिळत नाही आणि जर मिळालं तर वाढीव किमतीत, ज्या किमतीत द्यायला पाहिजे त्या किमतीत न देता त्याच्यापेक्षा डबल किंबहुना किमतीत ते खत शेतकऱ्यांना खरेदी करावं लागत आहे.
मग याला जबाबदार जर कृषी मंत्री जर वरती असेल समजा तर त्याची कुठंतरी खालची त्यांची जी जी टीम आहे ती कदाचित कुठंतरी त्यांचे लागेधोरे असेल. समजा आता ग्रामीण लेवलला जर पकडलं तर कृषी सहाय्यक असेल, त्याच्यावरती कृषी अधिकारी असेल, जिल्हा अधिकारी असेल, की मग हे कुठंतरी पाणी मुरतं का?
बरोबर बरोबर आहे. हे उघड उघड आहे. आता परवाचा विषय सांगतो तुम्हाला. आम्ही माध्यमांनी हाच मुद्दा लावून धरला होता आणि त्याची दखल घेत कृषी विभागाची एक दोन चार लोकांची टीम आली आणि पारद या ज्या ठिकाणी आज आपण आहोत या पारद गावामध्ये एका कृषी सेवा केंद्राची त्यांनी झाडाझडती केली. त्याही बातम्या आम्ही प्रसिद्ध केल्या. परंतु त्याच्यानंतर त्यांनी काय केलं, फक्त एक दिवस, मोठ्या मुश्किल दिवसही म्हणता येत नाही, त्यात काही दोन चार घंटे मूळ किमतीत म्हणजे दोनशे पासष्ट रुपयात युरियाची बॅग शेतकऱ्यांना दिली. दोन तीनच घंटे हा कार्यक्रम चालला. माल स्टॉक भरपूर होता. काही ठराविक लोकांना त्यांनी दोनशे पासष्ट रुपयाला ती बॅग दिली. त्यानंतर त्यांनी सांगितलं की आता उर्वरित जो माल आहे, उर्वरित जे बॅग आहे हे आता काही शेतकरी उद्या नेणार आहे, त्याच्यामुळे आता आजचा कोटा संपला असं समजून यांना वाटी लावून टाकलं. त्याचे खोटे बिल बनवले आणि सर्रास नंतर साडेतीनशे रुपये भावाने युरियाची बॅग विकली. मग याचा अर्थ असा होतो की कृषी विभागाचं आणि या खत विक्री करणाऱ्यांचं साटलोट आहे.
मग याच्यामध्ये जर शेतकऱ्यांची अशी पिळवणूक होतीये, जर युरिया रँक अवेलेबल होत नसेल, उपलब्ध उपलब्ध होत नसेल शेतकऱ्यांना, जर समजा आपण पारदचा विषय घेतला, पारदच्या जर शेतकऱ्याला युरिया मिळत नसेल तर मग स्थानिक नेते असतील, सत्तेतले असो, विरोधातले असो किंवा लोकप्रतिनिधी असतील, मग यांनी याच्यावर आवाज उठायला पाहिजे.
हे बघा, असं झालेलं आहे की एकंदरीत आपण पत्रकारिता करत असताना एक लक्षात येतं, नेते पुढारी यांना शेतकऱ्यांशी काही घेणं देणंच नाही असं मला तरी वाटतं. आणि जर तसं काही असलं तर युरिया आपल्या इथे जास्त दराने विकला जातो हे काही आज माहिती नाही लोकांना किंवा त्या पुढाऱ्यांना माहिती नाही, अशातलाही भाग नाही. पण मांजराच्या गळ्यात घंटा कोणी बांधावा? पण तुम्हाला हे सांगतो की त्या मांजराच्या गळ्यात घंटा बांधण्यासाठी आमची मीडिया कायम तयार आहे. आणि जो कोणी जो कोणी आमच्या शेतकऱ्याला नडेल, आमच्या शेतकऱ्याला त्रास देईल, त्याचे कपडे फाडून जर नाही मिरवलं ना तर नाव बदलून ठेवा.
सांगायचं जर झालं तर पारध तालुक्यातलं, भोकरदन तालुक्यातलं पारध हे सर्वात मोठं गाव आहे.
बरोबर.
पारधला आतापर्यंत फक्त दोन तीन वेळेसच युरिया आला. नेमका युरिया परस्पर बाहेर चालला का येऊन तो फक्त जवळच्या लोकांना चालला, काय म्हणतो?
बघा, ही नैसर्गिक खत टंचाई नाही, ही निर्माण केलेली खत टंचाई आहे. ती कशासाठी? त्याच्यातून कसा मलिदा मारता येईल लोकांना, शेतकऱ्यांना, भोळ्या भाबड्या शेतकऱ्यांना दिशाभूल करायची. रॅक लागली नाही, थोड्याच आल्या, हे घ्या, मला त्या भावात पुरत नाही, या भावात घेऊन जा. बिचारा गरजे काय गरजवंताला अक्कल नसते म्हणतात तसं, तोही त्या भावाने घेऊन जातो. पण ज्या वेळेस त्याला ते पैसे देण्याची वेळ येते त्यावेळेस त्याचा जीव त्याला सांगतो की हे काय चाललं आपण, पण बोलू शकत नाही. किंवा त्या दुकानदाराला बोलायला गेला तर सर खत ठेव बाजूला, भेटत नाही खत. बऱ्याचदा आता खत असून सुद्धा दिल्या जात नाही. का? आता तुमच्या माझ्यासारखे जर दिले ना युरियाची बॅग लागते, त्यांना माहिती आहे आपल्याला जर दिले तर आपल्याला आम्ही त्या ज्या भाव चालू त्या भावात द्यावं लागेल. त्यामुळे आपल्यासारख्या लोकांना खत देणं टाळतात, म्हणजे त्यांचं नुकसान होऊ नये.
मग आपण खत आणायचं का नाही? आणायचं कुठून आणायचं?
आणायचं ना मग आणायचं मग. आता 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 काय चालू सध्या परिस्थिती कशी चालू आहे? लोक खत आणण्यासाठी, युरिया आणण्यासाठी धार इकडे माहोरा, भोकरदन फार पंचवीस पंचवीस तीस तीस किलोमीटर पर्यंत चालले, तरी देखील त्यांना खत मिळण्याचं झालं. आणि कृषी विभाग मात्र आपले कानात बोळे, नाक बंद, डोळे बंद करून बसले. इतक्या निर्लज्ज कृषी विभागाला आणि त्या निर्लज्ज कृषी मंत्र्याला कुणीतरी त्याच्या तोंडामध्ये शेण घालून किमान ही वस्तुस्थिती त्यांच्या नजरेस आणून देणं गरजेचं आहे. आणि आपला प्रयत्न आपला प्रयत्न या सोशल मीडियाच्या माध्यमातून हाच आहे. आपल्याला उगाच कुणाशी खेटायचं नाही. आपण गेल्या पेरणीपासून बघतोय की हवालदिल झालेला आहे शेतकरी. दुबार पेरणी झाली, पैसा गेला, पन्नास टक्के शेतकऱ्यांनी कर्ज काढून शेती सुरू केलेली आहे. कुठून निघणार, कुठून तेवढा माल निघणार, कसे भरणार आहे? म्हणजे या शेतकऱ्यांना आत्महत्या करणारा लावणारे कृषी मंत्री, कृषी अधिकारी, कृषी विभाग आणि हे मुजोर खत विक्री करणारे, या लोकांमुळे आज शेतकऱ्यांवर आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. बरेच शेतकरी बोलतात. आता कालचाच विषय, काल दुपारी भोकरदन तालुक्यातील भायडी या गावामध्ये एका तरुण शेतकऱ्याने केवळ केवळ आणि केवळ फक्त शेतीसाठी पैसा लागला, दुबार पेरणी केली, आताही पाऊस नाही, याच्यामुळे विवंचनेतून त्याने स्वतःला संपवून घेतलं. मग असे किती शेतकरी संपल्याच्या नंतर कृषी विभाग जागा होणार आहे, कृषी मंत्रालय जागा होणार आहे, किंवा हे गाव पुढारी असतील किंवा वरिष्ठ नेते असतील यांना काही घेणं देणं आहे की नाही यांच्या मतदारसंघातल्या शेतकऱ्यांशी, का वाऱ्यावर सोडून दिलं?
बरोबर सर तुमचं. पण आता तुम्ही जे एका वेळेने आत्महत्या केली शेतकऱ्यांनी त्याबद्दल बोलत होता, तिच्यात खरं सांगायचं म्हटलं तर आता युरिया झालं, कृषी विभाग झालं, पण त्या शेतकऱ्यांच्या पाठीमाग आता शाहूकारी ज्या बँका लागल्या, आता बँकेचं एक तुम्हाला उदाहरण जर सांगायचं म्हटलं तर मागच्या दोन महिन्यापासून शेतकऱ्यांच्या जे पारद असेल, वालसंगी, पिंपळगाव किंवा भोकरदन परिसर, शेतकऱ्यांचे सेव्हिंग बचत खाते होल्ड झालेले.
बर,
त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही घेतलेलं लोन परत करा. जर लोन परत करायसाठी जर पैसे असते तर शेतकऱ्यांना अकाउंट होल्ड होऊ दिलं असतं का?
नाही, बरोबर,
मग याच्यावरती बी शासनानं कुठेतरी लक्ष देणं गरजेचं आहे.
निर्बंध घालणं गरजेचं आहे. काय होतं आता परिस्थिती महाराष्ट्राची अशी झालेली आहे की कोणाचा पायपोस कोणाच्या पायात नाही. कधी बघा अगोदर काय व्हायचं की दर सहा महिन्या मिळून का होत नाही, परंतु कुठल्या तरी शाळेवर जाऊन त्या शाळेची तपासणी व्हायची. शाळा तपासणीसाठी जिल्हाधिक जिल्हा जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी यायचे किंवा तालुक्याचे गट विकास गट शिक्षणाधिकारी यायचे, शाळा तपास. तो प्रकार आता राहिलेला नाही, त्यामुळे हे बाकीच्या लोकांना त्याची फावती. तसंच इतर डिपार्टमेंटचं झालेलं आहे. आता होड लावणे दरवेळेस लोकांच्या डोक्याला तोच ताण. बँकेत गेले की तुमचं खातं होल्ड, अरे बाबा कशासाठी होल्ड आहे, काय होल्ड आहे, होल्ड करण्याचे काही नियम असतील का? उठलं की सुटलं कोणाचं खातं होल्ड करायचं? आणि
याला कुठेतरी प्रशासक जिम्मेदार
आहे शंभर टक्के त्यांचं जे एसबीआय मधून हे सगळा कार्यक्रम होतो होल्ड करण्याचा, मग त्यांच्यावरती नांदेडला त्यांचं मुख्य ऑफिस आहे ना, त्यांचे मुख्य मॅनेजर तिथं असतात, त्यांना सुद्धा ही गोष्ट माहिती असायला पाहिजे. मग हेच होड लावतात, हेच होड काढतात आणि हे आम्ही परवानगी घेतो आणि तुमचा होड काढतो. मग होड लावणे काढणे हा एवढा एकच धंदा आहे का? याच्यामुळे शेतकऱ्यांना परत परत बँकेत चकरा माराव्या लागतात, कामधंदे सोडून. ती एक नवीन आपत त्यांच्या भोवती.
बरोबर. हे होते आपल्यासोबत रवींद्र लोखंडे सर. यांनी आता आपल्या त्यांच्या अनुभवातून जे त्यांना समजलं की ज्या गोष्टी कळाल्या ते त्यांनी आपल्या पॉडकास्टमध्ये सांगितलेले आहे. धन्यवाद सर.